शाळा हादरवून सोडणाऱ्या दोन हजार अठरामधील मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना उचलून मुंबईत आणण्याचे आदेश दिले होते, अशी सनसनाटी माहिती समोर आली आहे. तत्कालीन दहशतवाद विरोधी पथकाचे अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमबीर सिंह यांनी हा आदेश दिला होता. मात्र हा आदेश तोंडी आणि बेकायदेशीर असल्यानं तत्कालीन एटीएस अधिकारी मेहबूब मुजावर यांना गोवण्यात आल्याचा दावा मुंबई सत्र न्यायालयातील विशेष एन आय ए कोर्टात करण्यात आला आहे. या खटला खटल्याची मुंबई सत्र न्यायालयातील विशेष एन आय ए कोर्टात सुरू आहे. न्यायाधीश ए के लोहटी यांच्यासमोर झालेल्या सुनावणीमध्ये या खटल्यातील आरोपी क्रमांक दहा सुधाकर द्विवेदी यांच्या वतीने ॲडव्होकेट रणजित सांगळे यांनी हा खळबळजनक युक्तिवाद केलाय. मोहन भागवत यांना मुंबईला घेऊन येण्याचे आदेश रणजित सांगळे यांनी म्हणाले की तत्कालीन एटीएस अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमबीर सिंह यांनी एके दिवशी बोलवून आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांना मुंबईला घेऊन येण्याचे आदेश दिले होते. मात्र हा आदेश बेकायदेशीर आणि कोणत्याही लिखित स्वरूपात नसल्यानं मुजावर आणि परमबीर सिंह यांच्या आदेशाचं पालन हे केलं गेलं नाही. त्यामुळे तोंडी आदेशाचं पालन केल्यानं सोलापुरातील एका खोट्या प्रकरणात मुजावर यांना गोवण्यात आलंय. एटीएस अधिकारी मुजावर यांनी सोलापूर न्यायालयामध्ये कलम तीनशे तेरामध्ये दिलेल्या जबाबात ही माहिती दिली आहे. संदीप डांगे आणि रामचंद्र कालसंग्रा या दोघांचा एटीएसच्या कोठडीत मृत्यू झालाय, तरीही त्यांना या केसमध्ये फरार आरोपी दाखवण्यात आल्याचा दावाही मुजावर यांनी मीडियासमोर केला होता. अधिकारी मुजावर यांनी आधी स्व मीडियाला ही माहिती देताना सांगितलंय, संदीप डांगे आणि रामचंद्र कलसांगरा एटीएसच्या कोठडीमध्ये त्यांचे मृत्यू पावलेत, परंतु विशेष एन आय ए न्यायालयामध्ये दाखल केलेल्या एटीएसच्या आरोपपत्रात त्या दोघांना जिवंत दाखवण्यात आलंय. आता एटीएसला ते हवं आहेत असे वकील सांगळे यांनी यावेळी म्हटल्याची माहिती समोर येते. या खुलाशामुळं परमबीर सिंह यांचं मालेगाव बॉम्बस्फोटाच्या तपाशी असणारा संबंध हा उजेडात.